आजची रेसिपी मसाला पनीर. झटपट आणि पटपट सोप्या पद्धतीने पनीरची भाजी कशी बनवायची चला बघू. पनीर मसाल्याची ग्रेव्ही कशी बनवायची ते बघू. त्यासाठी कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूण याची आपण प्युरी करून घेऊ. प्युरी झाल्यानंतर आपण इथे पनीरचे ट्रायंगल शेपमध्ये पीसेस तयार करून घेऊ. आता बनवू आपण पनीर मसाल्याची ग्रेव्ही. आधी तेल टाकून घेऊ, त्यामध्ये मोहरी, जिरे, सोप, तेजपत्ता आणि काही खडे मसाले टाकून घेऊ. ते छान लालसर होईपर्यंत, त्याचा सुगंध येईपर्यंत भाजून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये कांदा टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ. तिला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. एक वाफ काढून घेऊ. छान तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण तिखट, मीठ, हळद, धनेपूड, गरम मसाला आणि भाजलेले बेसन पीठ छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. तेल सुटेपर्यंत छान मसाला शिजलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालू, थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर घालू आणि छान मिक्स करून घेऊ आणि एक वाफ काढून घेऊ. वाफ काढून घेतल्यानंतर छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण पनीरचे पीसेस टाकून घेऊ आणि आपला पनीर मसाला तयार आहे. आणि आता मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त असा कलर आलेला आहे. त्यावर मी पनीर खिसून टाकते. कांदा ठेवायचा आहे बाजूने आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे. आहा, मस्त. नक्की ट्राय करा पनीर मसाला अगदी सोप्या पद्धतीने. Thank you.